नमस्कार सगळ्यांना. मी काल आईला भेटण्यासाठी निघालते माहेरला. शिंगणापूरचा घाट लागला. इथं अजिबात सुद्धा दुकानं नव्हती, पण खूप दुकानं झालीत हायवेमुळं. खूप म्हणजे सगळ्यांचे व्यवसाय खरंच शासनानं जिकडं बघल तिकडं हायवेला इतकी सुंदर सुंदर दुकानं झालीत ना, खूप सुंदर. पाऊस पडल्यामुळे हिरवगार घाट झालता. घाटाला एस टी वरती चढत होती. सुंदर निसर्ग मस्तच. खूप गर्दी होती एस टीत. खूप उशीर लागला वरती घाट चढायला. गर्दी होती ना, एस टी फुल झालती, त्यामुळे लोड झालती एस टी, इतकी गर्दी होती. मस्तपैकी असा निसर्गाचा आनंद घेत घेत वरती एस टी चढत होती. छोटे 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 तलाव असे भरले होते पाऊस पडल्यामुळं. वरती पोचलो, शिंगणापूरचं मंदिर दिसायला लागलं. मस्तपैकी कळसाचं दर्शन घेतलं. दरवेळेस वरती एस टी जातीच शिंगणापूरच्या मध्यापर्यंत. इतकी सुंदर फुलांची झाडं होती.
एस टी सारखा सुरक्षित प्रवास कुठंच नाही. खरंच सांगतात ते खरंच आहे. एस टीचा ॲक्सिडेंट झालेला कुठं तुम्ही ऐकला का? क्वचित कुठं तरी ऐकला आलेला आहे.
दहिवडीच्या स्टँडवर गाडी आलेली आहे. आता वडूज. एस टीचा प्रवास सुखकर प्रवास. खूप गर्दी आहे एस टीला. आम्ही पोचतोय आता एक पंधरा वीस मिनिटात वडूजला. दहिवडीतनं पुढं परत घरी आले. घरी आल्यानंतर भुलकुडीवरनं वडूज रोडला कार्यालय होतं, लग्नाला गेले. चुलत भावाच्या मुलाचं लग्न होतं. खूप सुंदर येरळा नदीचं पाणी फुल भरून वाहत होतं. धरण भरलं होतं. किती सुंदर धबधबा आहे बघा. येरळा नदी आहे आमच्या गावची. खूप सुंदर निसर्ग. मस्तपैकी असं लग्नाला गेलो.
आपला सन्मान आपण आपला सन्मान स्वीकारा.
विपुल पंढरीनाथ येवले शेंदूरजणे, विपुल पंढरीनाथ येवले शेंदूरजणे यांचाही इथं.
खूप सुंदर असं लग्न झालं. चुलत भावाच्या मुलाचंच होतं. लग्न पार पडलं. नवरा नवरीचा थाटात इकडं सगळ्यांचीच लग्न खूप सुंदर होतात. साडेचार वाजता लग्न होतं संध्याकाळी गोरख मुहूर्तावर. मंगलाष्टिका चालू झाल्या. खूप गर्दी, खूप माणसं होती. कार्यालय बी खूप छान होतं, सुंदर असं.
आता काय सकाळीच लग्न लागतात, पण हे पाहुणे रावळे येतात म्हणून संध्याकाळी लागतात. मी, माझी भाऊजई आणि मोठी बहीण होती, सगळ्यात चुलत्याची मुलगी. आम्ही सगळ्या आलतो बहिणी बहीण लग्नाला. लग्न लावलं, झालं लग्न. परतीचा प्रवास चालू झाला आमचा. लग्न झालं की आलो आम्ही लगेच. पंधरा वीस मिनटं जवळच आहे ना, वडूजमध्येच होतं. खूप सुंदर अशी संध्याकाळ. दुसऱ्या दिवशी सकाळी मग शेतात गेलो मी, माझी बहीण आणि ती शेजारी बसलेली भाऊजई आहे. चिंचेच्या झाडाखाली बसलो निवांत असं. मुलं खूप खेळत होती शेतात. मोकळ्या अंगाने खेळायला मुलांना शेतात नेलं होतं. इथं जवळ आहे आमच्या, ते एक किलोमीटर गाव आहे.
छान छान.
आलं काढलं थोडं मुलांनी खेळून, चिंचेच्या झाडाखाली बसलं. गावंदर म्हणतो आम्ही, गावंदरीत गेलतो.
मस्त होतो. आम्ही तर गेलो, मला नाही वेळ लागत. भाजी टाकायची, भाकरी किंवा चपात्या चार करायची.
मुलं इतकी खेळली ना, खूप खेळायला आवडतं मुलांना.
स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक.
माझ्या
आतापासून लागतेल्या तेव्हा कुठं नऊ वाजत.
मुलांनी आलं पण काढलं थोडं. काय सगळेजण बसलो होतो गप्पा मारत.
मी तर रात्री आल्यावर दवाखान्यात आली आणि गोळी खाली दुपार म्हणजे काय असेल तिथे तो परत खाल्लं गोळी. हा काय बी, दुपारची सजाची वडापाव आणायचं, पॅटीस आणायचं, ती बटाटा का पाव तळून देते ती.
दोघी तिघी भाऊजई, ही भाऊजई, ही बहीण आहे माझी सगळ्यात मोठी चुलत्याची मुलगी, ती भाऊजई आहे, ही भाऊजईच आहे, ही पण भाऊजई.
वर बायका इकडं आईला इंटरेस्टिंग आहे त्या बायका खायला.
तिघी जणी भाऊजई. मुलं खेळत होती शेतात.
हं. कवा बी दुपारचं या दुपारची गर्दी सामसूमच वाटते.
गप्पा बिप्पा मारल्या, हसून झालं.
अहो, सासवडच्या राजात झोपायला मिळालं नाही
मुलांना इतका आनंद झाला ना, खूप उशीर बसलो होतो शेतातच निवांत.
आता साठ वाजता राजात काय दळणं दळायची होती मी जाते. हो तर म्हणलं गेली होईल ही सगळं.
माहेरपणाला मुलं खेळत होती.
साडेतीनला म्हणलं जायचं, बरोबर आलो असतं पाच वाजता.
मोकळे झाले ना शेत.
पोरींनी काढलेला आहे.
अगं नाही, परत बोलती ती, जाऊ दे आता बोलतोच.
चिंचेच्या झाडाला बघा किती फुलं लागलेत, सुंदर अशी पिवळी पिवळी फुलं. माकडं पण खूप आली होती चिंचेच्या झाडावर. कुत्रं होतं आमचं जवळचं, ते इतकं ताणून त्या झाडावरच बसवत होतं माकडांना, खाली उतरूनच देत नव्हतं. भावाचा ट्रॅक्टर आहे.
हा धरावं काही तर बाकी.
सगळी मग संध्याकाळी मग संध्याकाळ झाल्यानंतर मग निघालो घरी पाय पाय चालत, जवळच आहे ना.
हंबा चल इकडं हंबा.
कोण कढीपत्ता घेते. हा आमच्या गावचा ओढा आहे.
आता येऊन बसते रानात ना आता या उशिराने जाऊन
आणि निसर्गात इतकं सुंदर सूर्य मावळत होता ना, खूप उशीर बसलो होतो ना शेतात, सूर्य मावळायला लागला होता.
काय धर म्हणावं
बघ म्हणजे.
इतकं निसर्ग सुंदर झाला होता, मस्तच.
इथं.
हिरवगार सगळीकडं झालतं. रोडवरून येताना मग चला म्हटले फोटो काढूया. मस्तपैकी फोटो काढले सगळ्यांचे.
ही आमची सगळी फॅमिली. हर्रे.
ही माझी आई, आईला भेटायला गेलते. कसा वाटला व्हिडिओ? लाईक, शेअर, सबस्क्राईब पण जरूर करा. आई माझी आजारी होती ना, तिला भेटायला गेलते. आणि रोडला इतकी छान कबूतर सांभाळली होती ना कोणी काय माहिती.